बदनापूरमध्ये ध्वजारोहण मंडप उभारणी सोहळा संपन्न. श्री अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुका दर्शन सोहळा दिनांक 11 नोव्हेंबर रोजी मंगळवारी मोठ्या हर्ष उल्हासात पार पडणार आहे. त्यानिमित्त आज दिनांक 4 नोव्हेंबर रोजी मंगळवारी ठीक 2 वाजता सिद्धिविनायक मंदिर कृषी विज्ञान केंद्रासमोर बदनापूर शहर येथे ध्वजारोहण कार्यक्रम पुरोहितांच्या हस्ते वेद पुरोहित आणि मंत्रघोषात संपन्न झाला. यावेळी बदनापूर तालुक्याचे आमदार नारायणभाऊ कुचे यांचे बंधू देविदास कुचे, मराठवाडा उपपीठ सहपीठ प्रमुख Vijay Deshpande, protocol secretary Jojare, protocol अधिकारी जवंजाळ, जालना जिल्हा निरीक्षक दत्तकरत, जिल्हाध्यक्ष नवनाथ पवार, सर्व जिल्हा सेवा समिती, तालुका सेवा समिती, संत संघ सेवा समिती, आरती सेवा समिती, सर्व आजी माजी पदाधिकारी, पंचक्रोशीतील सर्व भक्त, साधक, शिष्य, परमार्थप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केदारखेड प्रतिनिधी BK Dhasal.
स्वामीन्द्रस्वां बृहस्पतेः त्वामोहधे सोमो राजां विद्वान् यक्ष्मादमुच्चवहिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. पुष्पमाला समर्पणं. फुलाचा हार अर्पण करायचा. ओम श्रीवंदिकाबकुलचंपकपाटलाब्जे पुन्नागजादिकरवीररसालपुष्पे बिल्वप्रवाल तुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदेयामि. भूयं प्रतिगृह्यतामाजञ्जवरसंयुक्तं वह्निनायुतं मया दीपं ग्रहाण देवेश त्रैलोक्यं तिमिरापह. धूपम् आघ्रापयामि, दीपं दर्शयामि, नमस्करोमि.